फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
सर सर, एक मिनिट. वैभव, वैभव, वैभव बाजूला.
थोडं दादा, दादा.
हा, सकाळी यांच्याशी बोलणं झालं आणि लोकशाहीचं ते कल्याणकर साहेबांनी, ते कुलकर्णी साहेबांकडे त्यांच्याशी बोलणं झालं आपण.
हा, त्यांच्याशी बोललो ना जय महाराष्ट्र.
किती लोक आले तुम्ही?
आम्ही 11 जण. सकाळी बोलला.
आणि सागर कासारची बाकी.
तुम्ही किती धावत पळत आले.
एक मिनिट, एक मिनिट.
बरं, आपले लोक इकडे आहेत, यायला पाहिजे.
तुम्हाला बघितलं त्यांचा मला बोलतात.
हा, बोललो मी.
मी एवढ्या दिवस ऐकलं होतं तुम्ही गरिबांचे नाथ, पण आज अडचणीवर मात करणारे पण नाथ आहेत. Thank you so much.
तुम्ही आमच्यासाठी वैयक्तिक आलात त्याबद्दल आमचं धन्यवाद.
खरंच खरंच.
प्रत्येक वेळेस प्रत्येक अडचणीमध्ये तुम्ही
बोलत होतो बऱ्याच लोकांशी, बरेच वेगवेगळे ग्रुप आहेत ना आपले, त्यांचे जे बोलत होतो तर त्यांना थोडंसं ते जरा म्हणजे आपला माणूस अशा परिस्थितीमध्ये भेटला किंवा बोलतोय, आता बोलतोय नुसतं फोनवर, पण मग ते मला पण राहवलं नाही. मला पण म्हटलं आपलं आपण प्रत्यक्ष केलं पाहिजे.
आम्हाला असं वाटलं आपला
जीवात जीव आला, जीवात जीव.
सिरियसली, सकाळपासून आम्ही एअरपोर्टवरतीच होतो वाट बघत.
अभिजित साहेबांनी फार मदत
स्वतः हॉटेलवर आले ते,
स्वतः भेटले आम्हाला.
10-12 ठिकाणी गेले ते.
कौतुक आहे. शिंदे साहेबांचा शिंदे साहेबांचा शिंदे साहेबांचा भारत माता की जय, भारत माता की जय.
विजय जय शिवाजी, जय शिवाजी महाराज
की जय.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
साहेब तुम्हाला साष्टांग, साहेब तुम्हाला साष्टांग जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
एक मिनिट,
जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पेपरमध्ये वाचणं, बातम्यात बघणं आणि प्रत्यक्ष अनुभव घेणं. आज काय
जा.
त्यांना नमस्कार करायला सांग.
काय विचारतात, काय विचारतात?
ताई, एक मिनिट हा. ताई, ताई, एक मिनिट.
आणि त्याला पण आहे ना, लहान मुलांना वाईब्स कळतात. त्या पण म्हणतात न्यूज बघून त्याला कळतात का मारलं त्यांनी त्या लोकांना, आपण कधी जाणार घरी, आपलं विमान कधी येणार.
बरोबर.
सर, मला अजून एक बोलायचंय.
शिंदे साहेब, शिंदे साहेब,
म्हणजे आम्ही इथं राहिलो, 3 दिवसाचा सीन होता, पण काश्मीरच्या लोकांबद्दल हे सांगायचं की त्या लोकांनी खूप मदत केली.
शिंदे साहेब, मी नाशिकचा आहे. ठीक आहे, आम्ही आहोत तिथे सेफ आहे, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे.
Thank you, धन्यवाद.
सर, मला तुम्हाला स्पेशल सांगायचं की इथले जे काश्मीर लोकल लोक आहेत त्यांनी आम्हाला एवढी मदत केली, म्हणजे अगदी फॅमिली, घरचे लोक आहेत अशी मदत केली.
हा हा, बरोबर. हो,
त्याच्यासाठी त्यांच्यासाठी पण आपल्याला खूप धन्यवाद मानलं पाहिजे.
नाही ते आता तोही आमच्या डोक्यात आहे.
तुमचं तर आहेच.
संजय नाहर म्हणून आहेत, सरहदचं काम करतात तिकडे.
साहेब आलेत, मी नंतर बोलते.
सरहद नावाची संस्था आहे त्यांची, संजय नाहर.
साहेब आलेत, नंतर बोलते.
त्यांनी काश्मीरमध्ये खूप काम केलेलं आहे आणि इथल्या मुलांना आणि मुलींना पुण्यामध्ये त्यांनी एक कॉलेज केलंय आणि तिथे जेव्हा ते झालं ना सगळं, आणि मग तिकडे त्यांना त्यांचं पुनर्वसन केलंय, मोठं काम केलं ते सरहदचे.
ओके.
मला संजय नाहर पण म्हणाले की तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या या टुरिस्ट लोकांना मदत.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.